जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर येथे CPR समोर ॲम्ब्युलन्समध्ये डेड बॉडीला वापरलेला बर्फ रस्त्यावर टाकल्याने सदर बर्फ उचलून कोल्ड्रिंक हाऊसवाल्यांनी सोडा व सरबतमध्ये वापरून जनतेला देऊन त्यांच्या जीवाशी खेळ मांडला व याबाबतचे जनते व्हिडिओ काढून प्रसारित केल्यामुळे जनतेमध्ये उद्वेग झाला आहे. म्हणून लोकांची मागणी आहे की डेड बॉडीला वापरलेला बर्फ रस्त्यावर ॲम्ब्युलन्समार्फत टाकण्यात आला ही बाब भयंकर गंभीर असून वरिष्ठांनी याबद्दलचे मार्गदर्शन न केल्यामुळे किंवा वरिष्ठ बेजबाबदारीने वागत असल्याने व एका प्रकारे जनतेच्या जीवाशी खेळत असल्याने किंवा त्यांचं लक्ष नसल्याने असे प्रकार घडतात. म्हणून वरिष्ठांच्यावर तसेच ज्या लोकांनी डेड बॉडीसाठी वापरलेला बर्फ सोडा आणि सरबतमध्ये वापरला त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई करावी व जनतेचा प्राण वाचवण्याची कायमची अक्कल द्यावी अशी लोकांकडून मागणी होती आहे. सत्यमुख प्रतिनिधी राकेश पुराण.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.